नमस्कार, मी सीतांजली. आज आपण तांदळाचे सालपापड्या आम्ही कोकणामध्ये बनवतो आणि ह्याला फेण्याही म्हणतात सालपापड्या. आणि हे वर्षभर पापड छान राहतात. आणि पापड फुलायचं म्हटलं तर हा 2 पटीने, आपल्या 2 ते 3 पटीने खूप असं मस्त फुलतो, एकदम खुसखुशीत होतो. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण भाकरी बनवतो तेच आहे. आणि त्यामध्ये आपण 1 चम्मच तीळ टाकून घेतलेलं आहे. पीठ हे 250 ग्रॅम असेल इतकं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये आपण पाणी हे थोडं थोडं करून टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करायचं आणि थोडं थोडं टाकायचं आहे. मी तुम्हाला असं सांगणार नाही की मी अर्धा ग्लास वगैरे पाणी लागेल असं, कारण पीठ हे आपल्याला कसं मिक्स करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यानं गाठी राहायला नको असं आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण कसं कधी कधी पाणी जास्त लागतं, कमी लागते, त्यामुळे मला तो अंदाज काही तुम्हाला सांगता येणार नाही. म्हणून मी तुम्हाला पीठच दाखवणार आहे का कशा पद्धतीने आपल्याला हे भिजवायचं आहे आणि किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे ते. पाहू शकता अशा पद्धतीने मी जसं आपलं इडलीचं पीठ असतं ना अशा पद्धतीने बघा हे आपल्याला एवढं घट्ट असतं ते एवढं भिजवायचं आहे. आणि हे आपण अर्धा तास हे असंच भिजत ठेवणार आहोत. आता हे छान असं मिक्स करून मी घेतलेलं आहे. तर इथे मी कलरवाले पापड करणार आहे, तर ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला. तर बघा असा हा टिपका टिपका पडते ना, असंच पापडचं पीठ हे बराबर झालेलं आहे. आता इथे मी वाट्या घेत आहे, तर 3 कलरमध्ये बनवणार आणि एक सफेद आहे. तर 3 वाट्या घ्यायच्या आहेत. 3 वाट्यामध्ये मी थोडंसं हे पीठ थोडं थोडं घेणार आहे. तुमचे हे पापड कधी बिघडणार नाहीत किंवा फसणार पण नाहीत, मस्त होतात, फाटत नाहीत आणि छान फुलायला पण खूपच छान फुलतात. आता असं हे पीठ मी काढून घेतलेलं आहे 3 वाट्यांमध्ये आणि 3 वाट्यांमध्ये मी वेगवेगळे कलर टाकून घेणार आहे. तर हा पिवळा कलर आहे. आता यामध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्ट वाटलं तर थोडंसं आपण पाणी टाकायचं आहे पिठामध्ये. आता आपण इथे हिरवा कलर आहे हा टाकून घेत आहे एक वाटीमध्ये.
थोडंसं कलरवरती पाणी टाकते म्हणजे मिक्स पटकन होईल. आणि आता दुसरी वाटी आहे त्यामध्ये मी लाल कलरचा कलर टाकणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व पीठ असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण
पापडाचं पीठ तयार झालेलं आहे. तर त्यासाठी आपण पापड बनवणार आहोत. इथे एक टोप घेतलाय मी, गॅस चालू केलेला आहे. त्यानंतर आपल्याला असे दोन ताटं पाहिजे पापड बनवण्यासाठी, कारण आपण ताटावरती पापड बनवणार आहोत. आणि पापड बनवून झाल्यानंतर अशी टोपली पाहिजे, यावरती आपण पापड ठेवणार आहोत काढून. त्यानंतर असा एक रुमाल आपल्याला पाहिजे ताट पुसण्यासाठी. आणि आपल्याला तेल वगैरे काही लागणार नाहीये. आपण बिन तेलाचे पापड करणार आहोत, एकही थेंब आपण तेलाचा वापर करणार नाही आहोत.
आता बघा इथे परातीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर टोपामध्ये मी पाणी घेतले आणि हे पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता हे पीठ आहे बघा, असं मी चमच्याने पहिले हलवून घ्यायचं. त्यानंतर असं ताटावरती ओतायचं आहे आपल्याला ते पीठ. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हा ताट गोल गोल फिरवायचा, म्हणजे पापडही गोल गोल मस्त होतो. पाहू शकता असं फिरवत फिरवत घ्यायचं आणि अशा पद्धतीने पापड गोल करून घ्यायचं आहे. आता हे पाणी उकळलं का हा ताट आपण ह्याच्यावरती उलटा ठेवायचा. आता आपण हा पापड शिजत आहे तोपर्यंत मी दुसऱ्या ताटावरती पण आपल्याला हे पापडाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपण जराही तेलाचं थेंब किंवा तेल लावलेलं अजिबात नाहीये. तर आता मी हा लाल कलरचा पापड आहे तो तुम्हाला बनवून दाखवते. तर बघा हे परत असा ताट गोल गोल फिरवायचा आणि असा मोठा करून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. तर इकडे बघा जोपर्यंत आपण इकडे पापडाचं पीठ ओतलं होतं आणि हा एक शिजत होता तो शिजला आहे पापड आणि आपण तो पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि दुसरा पापडाचा ताट ठेवायचा आहे. मग हे ताटावरचे पापड आहेत आपले आणि मग असं हाताने ह्याच्यावरती पाणी टाकायचं, म्हणजे कसं पटकन हे थंड पडते. त्यानंतर इथे मी सुई घेतलेली आहे बघा. आपण ह्या सुईने काय करायचं आहे, ह्याच्या कडा आहेत त्या सोडवून घ्यायच्या आहेत. सुई थोडीशी मोठी घ्या, माझ्याकडे छोटीच होती. पाहू शकता अशा पद्धतीने कडा हे सोडवायचे आहेत.
आणि मग असा हाताने आपल्याला उचलून घ्यायचे आणि टोपलीवरती ठेवायचे. आता मी तुम्हाला दुसरा पापड पण काढून दाखवते. आणि ताट परत आपण हा पुसून घ्यायचा आहे, असा स्वच्छ पुसायचा आणि याच्यावरती आपण दुसरं पीठ टाकून परत पापड बनवून घ्यायचा. पीठ पसरवायचं चांगलं, मस्त गोल गोल होतात, पातळ मस्त होतात. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नाही तेही आम्हाला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि लाईक नक्की करा, कारण कसं लाईक कोणी करत नाहीत, व्हिडिओ तर पाहतात पण लाईक कोणी करत नाहीत, तर प्लीज लाईक पण करा मैत्रिणींनो. परत आपण हा दुसरा पापड पण तुम्हाला मी काढून दाखवत आहे. बघा, सुईच्या साह्याने आपण ह्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने पापड काढायचे. एकदम म्हणजे असं पटकन निघतो पापड, काही तुटत वगैरे नाही. आणि जरी पापड सुकला ना तरी तुटणार नाहीत बघा. तर अशा पद्धतीने मी पापड बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे उन्हात सुकायला टाकायचे आहेत. हे पहा, असे मी सर्व पापड सुकायला टाकत आहे. इथे ऊन ना नंतर येतं आमच्याकडे आणि एका दिवसात हे पापड सुकले जातात आरामात. पापड आपण मस्त असे सुकवून घेतलेले आहेत, अगदी कडकडीत सुकलेत आणि मस्त झालेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण काचेसारखे दिसत आहेत, सफेद दूध सारखे. कलरिंग पण बघा तुम्ही, खूप असे मस्त पापड सुकलेले आहेत. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि मस्त असं हे तेल गरम करायचे आपल्याला. आणि तुम्हाला मी पापड तळून दाखवते. बघा किती छान फुलतो हा पापड. जितका पापड फुलतो ना तसा खायला पण एकदम खुसखुशीत आहे. म्हातारे माणसं सुद्धा खातील, तोंडात टाकताच पाणी होते, इतके मस्त पापड होत आहेत. पाहू शकता तुम्ही बघा किती मस्त असा डब्बलनी पापड फुललेला आहे. आता आपण दुसरा सुद्धा पापड तुम्हाला तळून दाखवते. डब्बल नाही तर 3 पटीने हा पापड छान फुलतोय. बघा अशा पद्धतीने मी दुसरे पण पापड तुम्हाला तळून दाखवत आहे. किती मस्त फुललेत बघा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास ते सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला भेटतील. तर बघा सर्व पापड मी असे तळून घेतलेले आहेत.
पापड तळून झालेले आहेत. आता मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तुम्ही ह्याचा आवाज ऐका. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत पापड आहेत, इतके मस्त. आणि मी तुम्हाला खाऊनही दाखवणार आहे. तुम्हाला ह्याचा आवाज येत असेल बघा, किती क्रिस्पी आहेत म्हणजे, आणि करायला एकदम सोपे. चला तर मैत्रिणी, परत भेटूया आपण.